वैदांत नागेश आंबर्डेकर. माझ्या पप्पांचे नाव नागेश धोंडीराव आंबर्डेकर. माझे गाव पिशवी. माझ्या शाळेचे नाव नवनीत क्लासेस. मी लोखंडे सरांच्या मार्गदर्शन, मिड ब्रेन ॲक्टिव्हिटी मार्गदर्शन मार्गदर्शन लोखंडे सरांच्या मार्गदर्शन
हं, घेतलं.
घे घेत आहे.
आज मिड ब्रेन ॲक्टिवेशनच्या कोर्समुळे तुला काय काय अ, तुला ॲक्टिव्हिटीज येत आहेत?
मला डोळ्या डोळ्यावर पट्टी बांधून कार्ड, रंग, शेप्स वाचन करणं करायचं.
हे तू डोळे बंद करून ओळखतोस.
हां.
त्यानंतर हा कोर्स तू किती दिवस झालं अ, करतोयस?
सात.
सात दिवसामध्ये हा कोर्स केल्यानंतर तुला कसं वाटतंय?
छान छान.
छान वाटतंय. आणि कोर्सला आवडला?
आवडलं.
ठीक आहे, ओके, thank you.